श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दोन हजार सव्वीसमध्ये महाशिवरात्र रविवार पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी साजरी केली जाईल. हिंदू पंचांगानुसार फाल्गुन महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला हा सण साजरा केला जातो. महाशिवरात्रीची पूजा रात्रीच्या वेळी करणे अत्यंत फलदायी मानले जाते. याला चार प्रहर पूजा असेही म्हणतात. चतुर्दशी तिथीचा प्रारंभ हा पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस दुपारी पाच वाजून चार मिनिटांनी होत आहे आणि चतुर्दशी तिथीची समाप्ती ही पण सोळा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस दुपारी पाच वाजून चौतीस मिनिटांनी होत आहे. निश्चित काळ हा पूजेचा सर्वात शुभ मुहूर्त मानला जातो, जो रात्री बारा वाजून नऊ मिनिटांपासून ते रात्री एक वाजून एक मिनिटांपर्यंत फेब्रुवारी सोळाच्या पहाटेपर्यंत असणार आहे. या कालावधीत केलेली पूजा आणि अभिषेक सर्वात प्रभावशाली मानले जातात. रात्रीच्या चार प्रहराच्या पूजेची वेळ ही प्रथम प्रहर जो आहे तर तो संध्याकाळी सहा वाजून अकरा मिनिटांपासून ते रात्री नऊ वाजून तेवीस मिनिटांपर्यंत पंधरा फेब्रुवारीला असणार आहे. द्वितीय प्रहर पूजा जी आहे तर ती रात्री नऊ वाजून तेवीस मिनिटांपासून ते मध्यरात्री बारा वाजून पस्तीस मिनिटांपर्यंत असणार आहे. तृतीय प प्रहर पूजा ही मध्यरात्री बारा वाजून पस्तीस मिनिटांपासून ते पहाटे तीन वाजून सत्तेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. चतुर्थ प्रहर पूजा ही पहाटे तीन वाजून सत्तेचाळीस मिनिटांपासून ते सकाळी सहा वाजून एकोणसाठ मिनिटांपर्यंत असणार आहे. तर या दिवशी आपल्याला अशा पद्धतीने या चार प्रहर पूजेमध्ये पूजा जी आहे तर ती करायची असते. या दिवशी उपवास सोडण्याची वेळ जी आहे तर ती सोमवार सोळा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी सहा वाजून एकोणसाठ मिनिटांपासून ते दुपारी तीन वाजून चोवीसच्या दरम्यान असणार आहे. महाशिवरात्रीचे महत्त्व जर बघायला गेलं तर या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वती यांचा विवाह झाला होता असे मानले जाते. अंधारावर प्रकाशाचा विजय म्हणून हा सण साजरा केला जातो. हा सण अज्ञान आणि अंधारावर विजय मिळवण्याचे प्रतीक आहे. या रात्री ग्रहांची स्थिती अशी असते की मानवी शरीरातील ऊर्जा नैसर्गिकरित्या वरच्या दिशेने प्रवाहित होते, म्हणून जागरण आणि ध्यानाला विशेष महत्त्व असतं. या दिवशी कडक उपवास करावा किंवा फलाहार घ्यावा. शिवलिंगावरती पाणी, दूध, दही, मध आणि तुपाचा अभिषेक करावा. शिवाला बेलपत्र अत्यंत प्रिय आहे. ते अर्पण करताना पाठीमागचा भाग शिवलिंगाला स्पर्श करेल अशा प बेताने वाहावे. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप सतत करावा. रात्री झोपण्याऐवजी शिवलीलामृत वाचणे किंवा भजन कीर्तनात वेळ घालवणे शुभ मानले जाते.
या दिवशी काय करू नये? या दिवशी भगवान शिवाला केतकी आणि चंपा फुले चुकूनही अर्पण करू नये. महादेवाच्या पूजेत तुळशीचा वापर टाळावा. पूजेच्या वेळी काळे कपडे घालणे अशुभ मानले जाते. याऐवजी पांढरे, पिवळे किंवा लाल कपडे परिधान करावे. शिवलिंगावर नारळाचे पाणी अर्पण करू नये. नारळ अर्पण चालतो पण पाणी चालत नाही. या दिवशी कांदा, लसूण किंवा मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करावा. आता आपण बघूया की या दिवशी नेमका आपल्याला कोणत्या अशुभ वेळेत पूजा जी आहे तर ती करायची नाही आणि त्याचबरोबर कोणते दुर्मिळ योग या दिवशी तयार झालेले आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका. रविवार हा सूर्याचा दिवस आहे आणि सूर्य हा आत्म्याचा कारक मानला जातो. भगवान शिव हे सृष्टीचे आधार आहेत. शिवरात्री आल्यामुळे शिवसूर्य असा संयोग तयार होतो रविवारी, जो आत्मशक्ती वाढवण्यासाठी आणि आरोग्य प्राप्तीसाठी अत्यंत शुभ मानला जातो. यावर्षी पंधरा फेब्रुवारीला अनेक दुर्मिळ योग जुळून येत आहेत. त्यामध्ये सर्वार्थ सिद्धी योग असणार आहे. या योगात केलेली कोणतीही कृती आणि संकल्प यशस्वी होतात. त्यानंतर श्रावण नक्षत्र संयोग आहे. श्रावण नक्षत्राचा स्वामी चंद्र आहेत, जो शिवाच्या मस्तकावर विराजमान आहे. त्यामुळे या काळात केलेली भक्ती मनशांती देते. त्याचबरोबर व्याप्तिपात योग आहे. हा एक आध्यात्मिक शक्ती वाढवणारा योग आहे. चतुर्ग्रह योग आहे, ज्यामध्ये सूर्य, बुध, राहू, शुक्र हे चार ग्रह एकत्र येणार आहेत, ज्यामुळे या दिवसाचे ज्योतिषीय महत्त्व वाढते. त्यानंतर शिववास योग आहे. या दिवशी शिववास कैलासावर किंवा नंदीवर असणे शुभ मानले जाते, जे रुद्राभिषेकासाठी सर्वोत्तम काळ मानला जातो. शास्त्रात काही वेळा अशा आहेत ज्या शुभ कार्य किंवा नवीन संकल्प करण्यासाठी टाळल्या जातात. या वेळेत केलेली पूजा ही आपल्याला कोणत्याही प्रकारचं जे फळ आहे तर ते देत नाही. त्यामुळे या कालावधीमध्ये चुकूनही आपल्याला पूजा जी आहे तर ती करायची नाही आहे. त्यामध्ये सर्वात पहिला आणि महत्त्वाचा जो काळ असतो तो म्हणजे राहू काळ. राहू काळ हा पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी चार वाजून सत्तेचाळीस मिनिटांपासनं ते संध्याकाळी सहा वाजून अकरा मिनिट या काळात राहू काळ असेल. शक्यतो या वेळेत नवीन पूजेचा प्रारंभ करू नये. त्यानंतर यमगंड काळ असणार आहे. हा दुपारी बारा वाजून पस्तीस मिनिटांपासनं ते एक वाजून एकोणसाठ मिनिटांपर्यंत या कालावधीमध्ये सुद्धा आपल्याला पूजा जी आहे तर ती करायची नाही आहे. त्यानंतर पुढचं असणार आहे भद्रा काळ. काही पंचगणानुसार पूजेच्या वेळी भद्रा असण्याची शक्यता असते, पण महाशिवरात्रीच्या रात्रीच्या पूजेला भद्राचा दोष लागत नाही, कारण शिव हा सर्व दोषांचा नाश करणारा आहे. त्यामुळे या कालावधीमध्ये आपल्याला पूजा जी आहे तर ती पूर्णपणे निश्चित करायची आहे. या कालावधीमध्ये आपल्याला पूजा जी आहे तर ती करायची नाही आहे. जरी राहू काळ वगळता तुम्ही कधीही शिवस्मरण करू शकत असला तरी मुख्य पूजा निश्चित काळात म्हणजेच मध्यरात्री करणे सर्वात जास्त प्रभावी ठरते. निश्चित काळ जो आहे तर तो सांगितलेच आहे, परत सांगते, बारा वाजून नऊ मिनिटांपासनं ते एक वाजून एक मिनिटांपर्यंत असणार आहे मध्यरात्री.
त्यानंतर तुम्ही संध्याकाळी सहा वाजून अकरा मिनिटांनंतर राहू काळ संपला की त्यानंतर रात्रीच्या कोणत्याही प्रहरात पूजा करू शकता. बघा, राहू काळामध्ये कोणती सावधगिरी आपल्याला बाळगायची आहे तर राहू काळात नवीन संकल्प किंवा पूजा न करता फक्त ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. बेलपत्र उलटे आपल्याला व्हायचे असते. बेलपत्राचा जो गुळगुळीत भाग असतो तर तो शिवलिंगावरती आणि वरती जो खरबुडा भाग असतो तर तो वरती अशा पद्धतीने व्हायचे आहे. आता आपण बघूया की शिवलिंगावरती नेमक्या कोणत्या वस्तू अर्पण कराव्यात आणि कोणत्या करू नये आणि ते का ते. तर त्यामध्ये सर्वात प प प्रथम आपण बघूया शिवलिंगावरती काय अर्पण करावे. पाणी आणि गंगाजल अर्पण करावे, कारण शिव हे अभिषेक प्रिय आहेत. पाणी अर्पण केल्याने मन शांत होते आणि आत्म्याला शांती मिळते. बेलपत्र अर्पण करावी. बेलाची तीन पाने तीन गुणांचे प्रतीक आहेत. अर्पण करताना गुळगुळीत भाग शिवलिंगावरती ठेवावा. दूध कच्चे अर्पण करावे. दूध हे सहारक असून त्याच्यातील उष्णता शांत करण्यासाठी थंड दूध अर्पण करावेत. मध अर्पण करावे. भस्म, विभूती, धोत्रा, पांढरी फुले अर्पण करावी. आणि शिवलिंगावरती काय अर्पण करू नये काय त्या आपण बघूयात. काही वस्तू पूर्णपणे वर्ज्य मानल्या जातात. त्यामध्ये सर्वात पहिलं आहे ते म्हणजे तुळस, केतकी किंवा केवडा फूल आणि त्यानंतर हळद, त्याचबरोबर कुंकू किंवा सिंदूर, नारळ पाणी आणि शंखातलं जे पाणी आहे किंवा शंख जे आहे तर ते अर्पण करू नये. त्यामध्ये जे केतकीचे फूल आहे तर ते आणि केवड्याचे फूल अर्पण करत नाही, कारण का ब्रह्मदेवाने जेव्हा शिवाच्या प्रकाशाचा अंत शोधण्याबाबत खोटे बोलले तेव्हा केतकीच्या फुलाने त्या खोट्या साक्षीत साथ दिली होती. त्यामुळे संतापलेल्या शिवाने त्यानंतर तुळस अर्पण करू नये. भगवान शिवाने जालंधर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. जालंधराची पत्नी वृंदा तुळस हिने शिवाला आपल्या पूजेत स्थान न मिळण्याचा शाप दिला होता, म्हणून शिवाला तुळस अर्पण केली जात नाही. हळद हे सौंदर्याचे आणि स्त्रियांचे प्रतीक मानले जाते. शिवलिंग हे पुरुष तत्वाचे आणि वैराग्याचे प्रतीक आहे, म्हणून त्यावर हळद चढवली जात नाही, परंतु माता पार्वतीच्या मूर्तीला हळद लावतात. तिसरं म्हणजे कुंकू. हिंदू धर्मात कुंकू हे पत्नीच्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी सौभाग्याचे लेण मानले जातं. शिव हे वैरागी तपस्वी आहेत, त्यांना कुंकू अर्पण केलं जात नाही. महादेवाला अर्पण केलेल्या वस्तू या निर्मल्य मानल्या जातात, म्हणजेच त्या कोणीही ग्रहण करायच्या नसतात.
आपण सर्व माहिती बघितलेली आहे. त्यानंतर बघा, जे चार प्रहर आहे तर त्या चार प्रहर पूजेचा मुहूर्तसुद्धा सांगितलेला आहे. पण ज्यांना संध्याकाळी पूजा करणं शक्य होत नाही तर त्यांना सकाळी केव्हा पूजा करण्यासाठी शुभ मुहूर्त असणार आहे ते आता आपण बघूया. आणि त्याचबरोबर या दिवशी राहू काळ जो आहे तर तो कधी असणार आहे तर तेही आपण बघूया. शास्त्रात राहू काळात शुभ कार्य किंवा नवीन कामाची सुरुवात करणे टाळले जाते. त्यामुळे या दिवशी राहू काळ हा दुपारी चार वाजून सत्तेचाळीस मिनिटांपासून ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत असणार आहे. तर या काळामध्ये चुकूनही पूजा जी आहे तर ती आपल्याला करायची नाही आहे. सकाळी पूजा करण्यासाठी राहू काळाची अडचण येणार नाही, कारण तो संध्याकाळचा वेळ असणार आहे. तर सकाळचा जो पूजेचा शुभ मुहूर्त आहे, जर तुम्हाला पहाटे पूजा करायची असेल तर पाच वाजून एकवीस मिनिटांपासून ते सकाळी सहा वाजून बारा मिनिटांपर्यंत असणार आहे. त्यानंतर अभिजित मुहूर्त जो आहे तर तो बारा वाजून पंधरा मिनिटांपासून ते एक वाजेपर्यंत असणार आहे. तर या दोन शुभ मुहूर्तामध्ये तुम्ही पूजा जी आहे तर ती करू शकता. अभिजित मुहूर्तात केलेली पूजा ही खूप फलदायी ठरते. शक्य असेल तर अभिजित मुहूर्तात पूजा जी आहे तर ती करा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.